नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ देसाई डायरीज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला नाद आहे का? नाद कसला? नाद बैलगाडी शर्यतीचा. तुम्हाला जर बैलगाडी शर्यतीचा नाद असेल तर मी तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे खुशखबर. अं, रत्नागिरी जिल्हा असोसिएशनच्या वतीने अं, भव्य कोकण केसरी दोन हजार पंचवीस पर्व तिसरं या ठिकाणी घेऊन येत आहे. भराडे पेडांबे भराडे या ठिकाणी दिनांक चोवीस डिसेंबर रोजी बैलगाडीच्या या ठिकाणी जिल्हास्तरीय भव्य अ, बैलगाडी स्पर्धा. या स्पर्धेची पूर्वतयारी आणि नियोजन कसं काय चालू आहे या ठिकाणी आपण पाहण्यासाठी आज अ, पेडांबे भराडे या ठिकाणी या मैदानावर आले आहेत. याची पूर्वतयारी कशी काय चालू आहे हे आयोजकांना आपण अ, भेटून विचारून चला जाणून घेऊया. चला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पूर्वतयारी चालू आहे. या ठिकाणी हे मला वाटतं हे या ठिकाणी मुख्य स्टेज आहे या ठिकाणी आणि सर्व या रेलिंग लागलेले आहेत, पाहू शकताय. प्रेक्षकांना उभं राहण्यासाठी ब- बाजूला ह्या रेलिंगची व्यवस्था चालू आहे. बघा, रेलिंग लावलेले आहेत. मैदान खूप मोठं प्रशस्त आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. आणि या ठिकाणी मला वाटतं हा लाईव्हसाठी, इथे कॅमेऱ्यासाठी लाईव्हसाठी हे मला वाटतं हे बनवलेलं आहे. हे मुख्य स्टेज या ठिकाणी अजून सुद्धा तयारी चालू आहे. नमस्कार मित्रांनो, देसाई डायरीज मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सोबत आहेत रत्नागिरी जिल्हा अ, बैलगाडी असोसिएशनचे अध्यक्ष श्री स्वप्नीलजी शिंदे आणि या स्पर्धेची पूर्वतयारी कशी काय चाललेली आहे त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी जोडले जात आहोत. त्यांच्यासोबत सर्व पदाधिकारी आहेत. स्वप्नीलजी नमस्कार.
नमस्कार.
या स्पर्धेची पूर्वतयारी कशी काय चालू आहे आपण सांगू शकता थोडक्यात?
रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनचे अ, वतीने हे तिसरं पर्व आहे जिल्हास्तरीय बैलगाडी स्पर्धेचं. माझ्याबरोबर अ, रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनचे कार्याध्यक्ष आदरणीय अजितदा साळवी, उपाध्यक्ष अ, सतीशभाऊ आंबरे, सल्लागार आमचे अ, सतीश जांभुरके, आमचे उपाध्यक्ष आणि या नियोजन समितीचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र काका साळवी, उपाध्यक्ष अजित उर्फ भट्टा शिंदे, नितीनदादा राजेश हिरके, खस खजिनदार आदरणीय सावर्डेकर काका आणि आजीव सभासद राकेशजी खरात, ही सर्व आमचे सा बॉडी मेंबर्स आहेत, म्हणजे आम्ही आयोजकच आहे. आणि रत्नागिरी जिल्हा आणि आपल्या कोकणातल्या बैलगाडीवाल्यांना खेळासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनची स्थापना केली आणि हे तिसरं वर्ष आहे की त्या वर्षी आम्ही रत्नागिरी जिल्ह्यातल्या बैलगाडीवाल्यांसाठी जिल्हास्तरीय बैलगाडीचं आयोजन केलेलं आहे.
ही पूर्वतयारी कधीपासून चालू आहे सर?
आता आम्ही सर्व हे पदाधिकारी आणि आमचे अजून पण जे सगळे बॉडी मेंबर आणि आजीव सभासद आणि जे कार्यकर्ते आहेत ते गेले वीस दिवसापासून या सर्व मैदान बनवण्याची तयारी करताय. कारण आपण जे साईटला बघतोय त्या पद्धतीचं माळरान इथे पावसानंतर तयार होतं आणि त्याच्यानंतर हे सर्व मैदान इथे घडवलेलं आहे.
तयार होतं, बरोबर.
आता
खूप मेहनत घेतली गेलेली आहे. मला पाहू शकता मित्रांनो, इकडे पाहू शकता गवत किती मोठा आहे. या गवताचं रूपांतर या ठिकाणी नंतर एवढी मेहनत घेऊन हे अतिशय सुंदर असं मैदान तयार झालेलं आहे. या मैदानाचे एकूण किती फाटे आहेत सर?
ह्या मैदानाला एकूण सहा फाट्या आहेत आणि एक हजार फुटाचा हा पल्ला आहे.
एक हजार फुटाचा संपूर्ण पल्ला आहे. आणि ही रुंदी किती आहे?
पल्ला आहे. ही चौदा फुटाची रुंदी आहे, आतल्या आत म्हणजे चौदा फुटाची फाटी आहे.
फाटे आहे आणि शंभर म्हणजे एक हजार एक हजार फूट या ठिकाणी याची लांबी आहे.
एक हजार फूट सुरुवातीपासून ते शेवटपर्यंतची लांबी आहे.
शेवट लास्ट पॉईंट एक हजार.
पुढं बैल थांबायला एक चारशे फूट अंतर अजून आहे.
अंतर सुद्धा या ठिकाणी खूप चांगलं अंतर सुद्धा पुढे बैलांसाठी आहे. या ठिकाणी मला वाटतंय कोणकोणते गट या स्पर्धेसाठी आपण केलेले आहेत?
आपण या इथे घाटी गट आहे आपला जो प्रमुख, आणि जे गावठी गटामध्ये आपल्याकडे पळतात तर गावठी अ गट आणि गावठी ब गट असे दोन प्रकारचं त्याच्यामध्ये वर्गीकरण आहे.
प्रमुख.
आणि चार फुटापर्यंतचे मैसुरी आणि आपले खिल्लारमध्ये नसलेले बैल हे गावठी अ गटामध्ये पळतील आणि गावठी ब गटामध्ये मैसुरी खिल्लार सोडून चार ते पाच फुटापर्यंतच्या अंतराचे बैल हे गावठी ब गटामध्ये खेळतील. त्यांचा गट सेमी हे वेगवेगळे होतील आणि फायनल ह्यांचा मात्र एकत्रच होईल.
सर, आपल्या या बघ स्पर्धेचं बक्षिसाचं स्वरूप कसं असेल तर थोडक्यात सांगू शकताय?
आता घाटी गटासाठी पंचवीस हजार रुपये आपल्याकडे पहिलं बक्षीस आहे, दुसरं वीस हजार आहे, पंधरा हजार आहे, त्या पद्धतीने आहेत. आणि गावठी गटाला पंधरा हजार रुपयेपासून बक्षीस आपली स्टार्ट आहे.
स्टार्ट आहेत. मग या स्पर्धेचे थोडक्यात आपले काही नियम थोडेसे आपल्याला सांगता येईल? या स्पर्धेचे काही नियम आहेत आपल्यासोबत या ठिकाणी जोडले आहेत. याचे आय हा उपाध्यक्ष या ठिकाणी. सर, या स्पर्धेचे नियम कसे काय असतील?
सर्वात प्रथम तुमच्या चॅनलचे आम्ही आभार मानतो आणि ह्या स्पर्धेचे नियम, आमची रत्नागिरी जिल्हा एक संघटना आहे आणि संघटना ही रत्नागिरी जिल्ह्यासाठी अतिशय चांगलं काम करते. आजचा तिसरा वर्ष आहे आणि हे नियमावली आम्ही सगळ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या सर्वांच्या विचाराने बनवलेले नियम आहेत. नियम अतिशय सगळ्यात चांगले आहेत. आम्ही गावठीवाल्यांसाठी चांगलं प्राधान्य दिलेलं आहे. गावठीवाल्यांना एक वेगळा गट, गावठी ब वाला आम्ही एक बनवलेला आहे तो वेगळा गट आणि फायनल त्यांची एकत्र होईल.
हा, म्हणजे गावठीमध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी दोन गट केलेले आहेत. मला वाटतंय मला वाटते ते चांगली गोष्ट आहे, म्हणजे प्रत्येकाला एक न्याय मिळावा म्हणून पहिले बैलांसाठी.
बरोबर. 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 ओके,
अजून काय बोलताय?
बोला तुम्ही, बोला. मागे विचार असतो मी.
बोला की. आता तुम्हाला अजून काय बोलायचं आहे? कट कर जरा, बघ केलंस काय कट ते. नमस्कार सर, आपल्या या बैलगाडी स्पर्धेसाठी आतापर्यंत किती गा- बैलगाड्यांची नोंदणी अंदाजे आलेली आहे?
नमस्कार. आत्तापर्यंत कमीत कमी शंभर ते सव्वाशे गाड्यांची नोंदणी झालेली आहे आणि राहिलेल्या ज्या काय उर्वरित गाड्या आहेत, थोडाफार आयोजनात दरवर्षी जे काय आमचं रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनच्या माध्यमातून जे मैदान होतं त्याला थोडासा दिरंगाई झाली, कारण की ह्या वर्षी जो काय पाऊस लांबला त्यामुळं दिरंगाई झालेली आहे.
हा हा हा
तर रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की या पावसाळ्यामुळं जो काही उशीर झाला आणि याही पुढं अशाच प्रकारची चांगली मैदानं या असोसिएशनच्या माध्यमातून वेळोवेळी देण्यात येतील. त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनमध्ये जे कोण राहिलेले बैलगाडा मालक असतील किंवा चालक असतील त्यांनी आपापली बैलं आपापल्या गाड्या रजिस्टर कराव्या आणि रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनला मदत करावी आणि इथे येऊन चांगल्या प्रकारचा खेळ संपादित करावा.
या सेमीफायनल आणि फायनलचा राऊंड अंदाजे आपला किती वाजता म्हणजे सुरू होईल आणि या ठिकाणी?
या ठिकाणी सेमीफायनल आणि फायनलचा थरार हा आपल्याला कमीत कमी संध्याकाळी पाच वाजता, कारण की गावठी आणि आ म्हणजे गावठी अ आणि गावठी ब अशा दोन माध्यमातून आपण इथे हा थरार ठेवलेला आहे. कारण की शेतकऱ्याचा जो सर्वसामान्य कोकणातील बैल आहे या बैलाला न्याय देण्यासाठी आपण हा पूर्वीपासूनचा केलेला प्रयत्न हा यशस्वीरित्या करण्यासाठी प्रत्येक स्पर्धकाने लवकरात लवकर येऊन या ठिकाणी असोसिएशनला सहकार्य करावं एवढीच विनंती.
आणि चिठ्ठ्या कशा प्रकारे या ठिकाणी या ठिकाणी उडवल्या जाणार आहेत तुम्ही सांगू शकता थोडक्यात?
रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनच्या वतीनं चिठ्ठ्या या गटालाच उडवल्या जातील आणि पूर्वीप्रमाणेच याही वर्षीचा खेळ खेळला जाईल.
या ठिकाणी स्पर्धा आपली किती वाजता सर सुरू होणार आहे एक्झॅक्टली?
या वर्षी स्पर्धा ही सकाळी आठ वाजता सुरू होईल. आठ वाजता सुरू झाल्यानंतर प्रथमतः सकाळी चिठ्ठ्या उडवल्या जातील. गावठी गट हा प्रथम पळेल, त्याच्यानंतर नाही घाटी गट हा प्रथम पळेल, त्याच्यानंतर गावठी अ आणि गावठी ब अशा स्वरूपात ही स्पर्धा होईल.
त्याचप्रमाणे जो गावठी अ आणि ब ह्याचं जे वर्गीकरण आहे ते सकाळी आपण आठ वाजल्यापासून रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनचा जो प्रमुख स्टेज आहे त्याच्या पाठीमागे आपण एक स्टेज बांधलेला आहे. त्या स्टेजमध्ये येऊन आपली जी काही बैलाची उंची किंवा जे काही वर्गीकरण आहे ते तात्काळ करून घ्यावं आणि पुढील खेळाला सगळ्यांनी सहकार्य करावं.
आपल्या बैलगाडी प्रेमींना जर इथं यायचं असेल तर या ठिकाणी हे ठिकाण कसं सांगू शकता आपण एक्झॅक्टली ठिकाण?
या ठिकाणी यायचं असेल तर पेडांब जो काही काडसिद्धेश्वर महाराजांचा मठ आहे तिथून आतमध्ये येताना किंवा कराडकडून येताना शिरगाव इथून येऊन आतमध्ये भराड्याच्या मैदानावरती आपण येऊ शकतोय.
चला तर आम्ही पण येतो आणि तुम्ही पण या या ठिकाणी चोवीस डिसेंबर रोजी ठीक आठ वाजता हा बैलगाडीचा थरार पाहण्यासाठी. मित्रांनो धन्यवाद.
Thank you.
Ratnagiri जिल्ह्यातल्या सर्व बैलगाडी चालक मालकांना माझी विनंती आहे की आ उद्या प संध्याकाळपर्यंत म्हणजे नोंदणी घेतली जाणार आहे आणि परवा सकाळी साडेसात वाजता आपल्या सर्वांनी मैदानात हजर राहायचं आहे संघटनेचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर. आणि आपले जे श्री गणेश लाईव्ह आहे त्या लाईव्हवरती आपले लॉट्स काढले जाणार आहेत आणि आठ वाजता लॉट पडल्याच्या नंतर घाटी गटाने जरी या मैदानाला सुरुवात होणार असेल तरी पण जी गावठी गटाची अ ब गटाची जी कार्ड संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला अ गट आणि ब आहेत का, ब गटाचे आहेत का याची पूर्ण तपासणी संघटनेने बनवलेले पदाधिकारी कमिटी ही स्टेजच्या मागं आपल्या बैलाची तपासणी करणार आहे. त्याच्यासाठी जरी घाटी गट सुरुवातीला सुटणार असेल तरी सर्व गावठी अ आणि ब गटातल्या स्पर्धकांनी येताना आठ वाजता जिथे हजर राहायचं आहे, जेणेकरून गावठीचा गट घाटी गटाचा गट पळून येतपर्यंत आपल्या बैलांचं वर्गीकरण योग्य रीतीने केले आहे. आणि माझी सर्व गावठी अ आणि ब गटातल्या बैलगाडी मालकांना एक विनंती आहे की आपल्यावरती विश्वास ठेवून आपला बैल अ गटाचा आहे, ब गटाचा आहे, चार फुटाचा आहे, पाच फुटाचा आहे, या पद्धतीने आम्ही आपल्याला कार्ड बनवून दिलेले आहेत. पण उद्या एखादा अ गटातला बैल जर आपण इथे आला आणि तो जर अ गटात बसला नाही, त्याची उंची जास्त भरली, त्याचा त्याची जात जर म्हैसुरी खिल्लार किंवा धनगर खिल्लारमध्ये निघाली तर उद्या तो बैल हा ब गटामध्ये पळवला जाईल. त्यावेळी आपली कुठलीही तिथे जाणून घेतली जाणार नाही की मी जी गाडी तुम्ही अ गटात नोंदवलेत ब गटात कशी पळवलेत. त्यामुळे आपण गाड्या नोंदवताना, आपण पैरे करताना आपल्याला गेल्या वर्षी पण आपण कार्ड बनवलेली आहेत, आपली बैलं गेल्या वर्षी पण अ गटात ब गटात पळवली आहेत. आपण या सर्व गोष्टींचा विचार करून बैलांचे पैरे करायचे आहेत आणि गाड्या नोंद करायच्या आहेत. उद्या कोणतीही तक्रार आपल्याकडून ऐकली जाणार नाही, ही आपल्या सर्वांना.
अ, रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनच्या वतीने नम्र विनंती आहे. आणि सहा वाजता काळोख होतो, आपली परमिशन ही देखील सहा वाजतापर्यंतची आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपली बैलं घेऊन साडेसात बारी बारी आठ वाजेपर्यंत आपले तिन्ही गटाची बैलं घेऊन आपण या भराडीच्या फाटीवर उपस्थित राहायचे, ही सर्वांना नम्र विनंती आहे.
मित्रांनो, मैदानावर मेहनत किती घेतली गेली तुम्ही पाहू शकताय. अगोदर हे मैदान या ठिकाणी बघा, हे रान होतं इकडे बघ, गवत किती वाढलेलं आहे. हे गवत वाढलेलं होतं संपूर्ण या मैदानामध्ये, परंतु आता या ठिकाणी एवढं मैदान सुसज्ज मैदान या ठिकाणी तयार केलेलं आहे. खूप छान मैदान आहे, अतिशय लेवलमध्ये आहे, कुठेही खड्डा किंवा हे नाही आहे. मस्त मैदान बनवलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय.